बघा, किंम्मतीत वीस टक्के घट केली तर एकशे पन्नास रुपयाला बारा जादा पेन्सिल घेणे शक्य होते, तर सोळा पेन्सिलची घट करण्यापूर्वीची किंमत निवडा असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर गणित विचारली जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. गोरगरीब लेकरांच्या हितासाठी वाघसर राबतात, कष्टतात. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये तुम्हाला असंख्य प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मोक्याची गोष्ट अशी की कुठलाही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लक्ष द्या, जे प्रश्न सापडतच नाहीत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवत असताना इथं पेन्सिलची मूळ किंमत हा प्रश्न, पेन्सिलची या मूळ किंमत लक्ष द्या, उदाहरणार्थ लेकरांनो एक्स समजायची. बर बरं आता पेन्सिलची नव नवीन किंमत काय हा प्रश्न मनाशी विचारा. पेन्सिलची नवीन किंमत म्हणजे कोणती किंमत हो सर, तर घट वजा जाता, घट वजा जाता. पेन्सिलच्या किंमतीत वीस टक्के घट झाली. आता ही घट मूळ किमतीवर असते लेकरांनो, म्हणजे किती घट झाली बाबा, यक्स गुणिला वीस टक्के. लक्ष द्या, आता हे वीस टक्के मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात वीस छेद शंभर अशा पद्धतीने आम्ही मांडतो. लक्ष द्या, आता हे यक्स आणि याला जर भाग दिला तर शून्य पॉईंट दोन असा हा भाग जातो. हा गुणाकार शून्य पॉईंट दोन यक्स ही झाली लेकरांनो पेन्सिलच्या किमतीमध्ये घट. नवीन किंमत किती हा प्रश्न जो राहिला अधुरा, त्याच्या उत्तरासाठी मूळ किंमत याच्यामधून झालेली ही घट वजा करा, म्हणजे नवीन घट किती, आपलं नवीन पेन्सिलची किंमत किती याचा अंदाज आम्हाला घेता येईल. हे एक्स नुसते एक्स नसून एक एक्स आहेत लेकरांनो. एक एक्स मधून शून्य पॉईंट दोन एक्स वजा करा, शून्य पॉईंट आठ एक्स ही झाली त्या पेन्सिलची नवीन किंमत. आता पुढे चला, या गणिताची मांडणी करत असताना पेन्सिलच्या किमतीमध्ये घट झाल्यानंतर किती पेन्सिली एकूण येतात याचा अंदाज बांधणारं समीकरण तयार करायचं म्हणजे हे एकशे पन्नास रुपये छेदस्थानी ही नवीन किंमत दर्शवा, इथं वजा चिन्ह. पेन्सिलची किंमत मूळ अर्थात मूळ किंमत यक्स होती तेव्हा किती पेन्सिल येत होत्या हे दर्शवणारं समीकरण तयार करायचं. इथं छेदस्थानी मूळ किंमत एक्स मांडा, समोर हे बारा कशासाठी मांडायचे, पेन्सिलच्या किंमतीत वीस टक्के इथं घट झालेली दर्शवली आणि असं झाल्यामुळं दीडशे रुपयाला बारा जास्तीच्या पेन्सिली येत आहेत. ओके, आता पुढे चला सर, एकशे पन्नास कॉमन काढा, कंसामध्ये एक छेदस्थानी शून्य पॉईंट आठ एक्स वजा एक छेद एक्स, समोर हे बारा. याचा अर्थ तोच, कुठली संख्या कुठलंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या न्यायाप्रमाणे कंसातील कंसाबाहेरील हे अपूर्णांक ठरतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो. म्हणजे एकशे पन्नास गुणिला एक, एकशे पन्नास एक गुणिला शून्य पॉईंट आठ एक्स म्हणजे शून्य पॉईंट आठ एक्स. एकशे पन्नास गुणिला एक म्हणजे एकशे पन्नास, एक गुणिला एक्स म्हणजे हे एक एक्स. ओके, पुढे चला लेकरांनो, हे मोडून टाकतो आता, हे तुम्हाला समजलं असेल तर. एकशे पन्नास आता कंसामध्ये परत आम्ही अशा पद्धतीची मांडणी करू शकतो, कंसाबाहेर एक छेद एक्स घेऊन. याचाही अर्थ तोच आहे, या एकशे पन्नासला नका पाहू. हे बघा, एक गुणिला एक म्हणजे हे एक, एक एक्स गुणिला हे शून्य पॉईंट आठ म्हणजे हे शून्य पॉईंट आठ एक्स, हे वजा चिन्ह एक गुणिला एक छेद एक्स म्हणजे एक छेद एक्स. लक्ष द्या, गणिताच्या सुलभीकरणासाठी ही अशा पद्धतीची योजना. पुढे चला, एकशे पन्नास कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा, म्हणजे एक वजा शून्य पॉईंट आठ छेदस्थानी शून्य पॉईंट आठ, म्हणजे या शून्य पॉईंट आठ न एकला गुणायचं, गुणाकार शून्य पॉईंट आठ, वजा असेल अंश वजा करायचं, वजा केला, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, हे समोर एक छेद एक्स बराबर बारा.
आता एकशे पन्नास अंशातील वजाबाकी शून्य पॉईंट दोन, छेदस्थानी शून्य पॉईंट आठ, समोर एक छेद एक्स बराबर बारा. ओके, एकशे पन्नास लेकरांनो, अंशस्थानी असलेलं छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे काय करायचं? अंशस्थानी दहा गुणीला घ्या, छेदस्थानी दहा गुणीला घ्या. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र किती? तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या गुणीला घ्यावी लागते. इथं अंशस्थानी दशांश चिन्हानंतर एक स्थळ, छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक स्थळ, म्हणून दशांश चिन्ह घालवायचं तर अंशस्थानी सुद्धा छेदस्थानी सुद्धा दहा गुणीला घ्या. हे दहाला दहा कटतात लेकरांनो, समोर एक छेद एक्स समोर बारा. आणि हा भाग कसा जातो लक्ष द्या. एकशे पन्नास बे एक बे आणि बे चूक आठ म्हणजे एक छेद चार कंसाबाहेर एक छेद एक्स बराबर बारा. हे सगळे पद परस्परांना गुणीला, म्हणून गुणाकाराची प्रोसेस इथंच करून टाका, म्हणजे आपलं गणित मावावं. हा भाग जर देऊ गेले तर हा भाग जातो सदोतीस पॉईंट पाच न लेकरांनो, लक्ष द्या. म्हणजे सदोतीस पॉईंट पाच आणि भागीला एक्स आणि समोर बारा, लक्ष द्या. आता सदोतीस पॉईंट पाच लक्ष द्या, एकटे करा, बाराकडे जाताना यक्स गुणीला मांडावे लागतात, गणित इकडे घ्यावंच लागते सर. सदोतीस पॉईंट पाच आणि याला भागीला बारा हे यक्स एकटे करा, खाली जमल म्हणलं नाही जमलं, इकडे घ्या. सदोतीस पॉईंट पाच भागीला बारा समोर एकटे यक्स, अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी एक शून्य वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात दहा गुणीला घ्या, अर्थ तोच. आता हा भाग जातो तीन पॉईंट एकशे पंचवीस, म्हणजे हे यक्स काय तर त्या पेन्सिलची मूळ किंमत किती होती, त्याचा अर्थ असा त्या पेन्सिलची मूळ किंमत होती तीन पॉईंट एकशे पंचवीस रुपयामध्ये. प्रश्नामध्ये सोळा पेन्सिलची घट करण्यापूर्वीची किंमत विचारली, तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता घट करण्यापूर्वीची मूळ किंमत मिळाली किती हो, तीन पॉईंट एकशे पंचवीस. मग आता हा सोळा गुणिला तीन पॉईंट एकशे पंचवीस रुपये मूळ दर, हा गुणाकार करा, पन्नास रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे, उत्तर येते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ओके.
वस्तूची खरेदी किंमत काढणे, किमतीतील वाढ घट किंवा लोकसंख्येतील वाढ घट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.